Hello family, good morning, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ सर्वांना. चलो ज़िंदगी के सफ़र को एक नया मोड़ देते हैं. जो हमारे बगैर खुश है, हम भी उसके बगैर खुश रहने का सीख लेते हैं.
हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blogger YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची अशी नवीन सुरुवात झालेली आहे. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात अशी मस्त फ्रेश होऊन केस वॉश करून झालेली आहे. तर छान अशी माझी सुरुवात झालेली आहे. श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. गेलेला क्षण परत येत नाही म्हणून आहे त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जसं की मी खूप आनंदी असते नेहमी, तरच मी खूप आनंदी आहे. मस्त असं वातावरण आहे. आज सकाळपासून काही पाऊस वगैरे इकडे चालू झालेला नाही आहे. नाहीतर दररोज ना थोडासा तरी असं पाऊस वगैरे असायचा आणि सगळा दिवसाचा मूड ऑफ व्हायचा. पण आज काही जास्त पाऊस वगैरे नाही आहे आणि ऊन पण नाही आहे. तर खूप छान रम्य आणि थंड असं वातावरण आहे. आणि तसंच पक्ष्यांचा किलकिलाट तर नेहमी गावाकडे असतोच. आणि त्याच्यामुळे जे मॉर्निंग आहे ना गावाकडची, अजून छान फ्रेश आणि खरंच खूप छान वाटत असते. तर आता झालं फ्रेश, आता रेडी वगैरे व्हायचं आहे. बाकीचे पण काम वगैरे आवरून घेऊयात आणि आजचा डेचा ब्लॉग कंटिन्यू करूयात. तर आजच्या डेच्या ब्लॉगमध्ये आपण काय करतो वगैरे ते बघूयात. पण मला वाटतं आज पाऊस वगैरे आणखीन येईल, कारण वरचं वातावरण तुम्ही बघू शकतो. पाऊस तर नाही आहे, पण सगळं जे हे वातावरण आहे ना, पावसाचंच वातावरण आहे, म्हणजेच आभाळी वातावरण आहे. तर खूप काळे ढगं वगैरे हे सगळं आलेलंच आहे. पाऊस तर येणारच आहे. बघूयात पाऊस येतो का, काय काय होतं दिवसभर. व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर फॅमिली, तुम्हा सर्वांना माहितीच आहे, गावाकडचं वातावरण म्हटलं आणि गावाकडची मॉर्निंग म्हटलं म्हणजेच गावाकडची सकाळ म्हटलं की झाडाचे फुलं वगैरे तोडून घेणं आणि देवपूजा वगैरे, अंगण स्वच्छ करणं यापासूनच असते. तर मी मस्त अशी फुलं तोडून घेतली आणि नंतर देवपूजा पण करून घेतली. आणि त्यानंतर घ्यायच्या भाज्या वगैरे निवडून आणि लागायच्या स्वयंपाकाच्या तयारीला. तर मला काही स्वयंपाक वगैरे करायचा नव्हता, पण मला भाज्या वगैरे निवडून द्यायचं हे काम लागलेलं होतं. तर ते काम मी आणि राजनी दोघांनी मिळून इथं भाज्या वगैरे निवडून दिल्या, कारण हे शेतातून आणलेल्या गवारीच्या शेंगा होत्या. त्यानंतर त्याचं जेवण पण केलं मस्त असं.
काय करायला?
पावसात दिसायला.
शेंगा वाळू घातल्या?
हं.
हम्म.
आता पाऊस येणार आहे.
शेंगा वाळू घातल्यात, ऊन पडलं होतं म्हणून.
हा.
आणि जशा वाळू घातल्या तसं लगेच ऊन आलं
हं.
आणि लगेच पाऊस पण आला.
हं.
हम्म बघा फरशीवर पाणी किती आहे. काढायचं का ठेवायचं?
ठेवायचं.
तसंच धुवून जाऊ जा.
वाजू दे आता ह्याला.
पाऊस यायले की चिखल निघून जाते, राहू दे तसंच.
ह्या पावसाला लाज वाटलाले.
हम्म
ह्या पावसाला लाज वाटलाले.
कोणाची
पावसालाच.
कोणाची लाज वाटायली तुझी?
हा.
तुला कशी वाटणार झाली लाज?
मला वाटलं, मला वाटते.
नाही वाटते.
हम्म.
मस्त झालंस गावातलं येऊन गावातल्यासारखं.
आवाज झाल्यावर खूप तिकीट येते.
कॉप्लिकेट त्याला येत नाही रे. असं मोबाईलचं गाणं वगैरे लागलं ना त्याला कॉपीराईट क्लेम येते. माणसांच्या आवाजाला येत नाही. पण ह्यामध्ये माणसांची दिसण्याची आणि आवाजाची पण ॲलर्जी आहे आपल्या मोबाईलला.
भारी भारी केलं. मोठा किती येते.
म्हण ये रे ये रे पावसा
ए रे ए रे पावसा, तुला देतो पैसा,
तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा,
पैसा झाला खोटा,
पाऊस आला मोठा.
पावसाला मोठा, विजे विजे पावसा.
हा येत नाही.
काय फुले
पुढं सरक, तू जरा दिसत नाही.
फुले काय पण
तू तसं का केलंस ते टॉवेल डोक्यावर? काढ ना, तोंड दिसत नाही तुझं.
पाऊस आले.
ते टॉवेल काढ.
हा, आता आता
नाही दिसणार झालं.
आता आता
नाही नाही
आता
आता दिसायला
आता
गेला पाऊस.
नाही.
बारीक यायला एकदम.
हम्म हम्म
शेंगा वाळू घातल्यात तू. कुठे घेऊन जायच्या?
आपल्या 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 लातूला.
आपल्या आपल्याला तुला बस झालं इतक्या
हम्म कसला?
इतक्या शेंगा बस झाल्या तुला लातूरला घेऊन जायला.
हम्म
कसं घेऊन जाणार आहेस?
पिश माझी बॅग आहे.
बॅग आणली ना राजने, त्या बॅगमध्ये घेऊन जाणार आहे म्हणजे शेंगा सगळ्या.
हम्म
बसतात का इतक्या शेंगा त्याच्यामध्ये?
हो.
नाही बसत.
बेस्ट.
नाही.
अरे शेंगा बेस्ट माझ्या बॅगमध्ये. बघलीस का की तिथं माझ्या शेंगा बेस्ट.
बॅग छोटी आहे ना तुझी?
मी मोठी आहे.
नाही,
आता मी मोठी बॅग घेतलो.
पोत्यामध्ये घेऊन जावं लागतं. मोठं पोतं घेऊन.
कशाला?
हं मोठं पोतं घेऊन त्याच्यामध्ये घेऊन जावं लागतं रे.
पाऊस येणार ना माझ्या अंगावर.
येत नाही.
तू नाही तरी पण पाऊस येणार.
हम्म उन्हामध्ये पाऊस यायले, पावसामध्ये ऊन.
काय असंच का लागले आहे
व्यवस्थित कर, पसरव म्हणलं तुला, असं पसरव. जमा नको करू, येत नाही पाऊस.
का?
पाऊस नाही येत, जमा नको करू.
काय करायचं आज? आंबे तोडायचे?
व्हिडिओ हा हा कुठले?
कुठले आंबे तोडायचे? पाठ झालेले का सगळेच?
हा हा.
सगळेच तोडू? सगळे तोडूया. सगळे आंबे पण तोडून घ्यायचे. छान असा पाड झालाय. पण त्या अगोदर तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये एक पाड झालेला दाखवला होता, तर त्यापेक्षा खूप छान झालाय. आज मुहूर्त लागलाय आम्हाला हा तोडायला. आणि मस्त असा पाऊस पण येतोय बरं. या
मला पाऊस लय आवडतोय ना.
हे बघ पिल्लू, मी तोडला.
मला पत्ता होता.
किती मऊ आहे बघ, किती छान आहे.
मला पत्ता होता.
नाही झालं, एकच झाला होता का? तुला पण एक पाड भेटला.
हा.
दोघांना दोन पाड भेटले. छान असे पाडायला झालेत आंब्यास, त्याच्यामुळे आम्ही दुसरे पण आंबे आज उतरवून घ्यायलो.
खाऊ का हे? खाऊ खाऊ का? हं?
खायचंय तुला?
हा.
दाखवा बरं. पाऊस बघ डोक्यावरती किती झालाय. माझा पण छान झालेला पिंक पिंक कलर. हम्म
या.
दाखव तुझा. खूप छान आहे, गोड आहे खरंच खूप आंबा आणि एकदम मस्त असं पाट झालं, बघू शकतो तुम्ही. पाऊस पण यायला वरून. आणि दोन दिवस दोन दिवस झालं माझं चाललेलं पाड काढायचं हा म्हणून, पण आज फायनली त्याला मुहूर्त लागला. मस्त झाला पाड. हा खाली लागलेला होता इथं आणि राजला वरती तिथे एक भेटलाय. आणि दोन पाड भेटलेले आहेत, त्याच्यामुळे समजलं की हा आंबा काढायला आलेला आहे. ए रे ए रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
पैसा बोला. आंब्याचा पाल खाल्लाय म्हणलं माय.
आंब्याचं पाड खायला ये म्हणलं माय, पाडायला आलाय माय आंबा म्हणा.
पाला आले आम्हा. आंब्याचा पाल खाल्लाय म्हणलं माय.
तर मस्त असे आज झाडाचे आंबे उतरून झाले, म्हणजे थोडेसे आंबे काढलेले आहेत आणि पाड पण आम्हाला एक दोन भेटले, त्यामध्ये मी आणि राजनी घेतले दोघांनी दोन. तर छान असं राजनी ते शेंगा वगैरे भरायला हेल्प केली, कारण अचानक आम्ही आंबे काढत होतो ना तेव्हा खूप सारा पाऊस आला आणि पाऊस पण ना अचानक आला आणि शेंगा वगैरे ह्या सगळ्या फरशीवरतीच टाकलेल्या होत्या, कारण दररोज दुसरं कशावरती कापडावरती वगैरे टाकतो तर तेव्हा अचानक उग उचलता येतात, पण आज आम्ही खालीच टाकलेलं होतं, जास्त छान ऊन येत होतं म्हणून. पण अचानकच पाऊस आला आणि शेंगा वगैरे भिजायला लागल्या, त्यामुळे राज आणि मी दोघांनीही पटकन ह्या शेंगा वगैरे भरून घेतल्या.
शेंगा वगैरे आम्ही भरून घेतल्या. त्यानंतर ना खूप सारं मोठं वारं आलं आणि पाऊस तर इतका मोठा आला ना, खूप सारं आला. तर सध्याचं जे आहे ना अवकाळी वातावरण असतं असं म्हणतातच, म्हणजे अवकाळी पाऊस वगैरे येतो, वारा वगैरे येतो, त्यामुळे खूप सारी काळजी घ्यावी लागते. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.